कोपरगाव शहरात विविध योजनेअंतर्गत 4 कोटी 68 लाख रुपये निधीतील विकास कामांचा शुभारंभ आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार अशोकराव काळे होते. सकाळी कोपरगाव शहरातील नूतन नगरपालिका कार्यालयाजवळ 3.36 कोटींचे व्यापारी संकुल, नगरपालिका हद्दीतील प्रभाग क्रमांक 4मध्ये 1.04 कोटींची विकास कामं आणि प्रभाग क्रमांक 7मध्ये 38.03 लक्ष रुपयांच्या विविध विकास कामांचा शुभारंभ यावेळी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी मुख्याधिकारी सुहास जगताप, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी नगरसेवक कृष्णा आढाव, शहराध्यक्ष सुनील गंगुले, धरम बागरेचा, माजी नगरसेवक वीरेन बोरावके, दिनार कुदळे, अंबादास वडांगळे, मेहमूद सय्यद, व्यापारी महासंघाचे सुधीर डागा, गुलशन होडे, बाळासाहेब रुईकर, डॉक्टर तुषार गलांडे, राजेंद्र वाघचौरे, सचिन गवारे, शैलेश साबळे, संतोष शेलार, विकास बेंद्रे, शंकर घोडेराव आदींसह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याप्रसंगी आमदार आशुतोष काळे यांनी मनोगत व्यक्त केला.
नगर परिषदेच्या आरक्षण क्रमांक 37मध्ये व्यापारी संकुल उभारणे, सुवर्ण जयंती नागरोत्थान जिल्हास्तरीय योजनेअंतर्गत विविध कामांचं भूमिपूजन आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या परिक्षेत्रात नागरी सेवा सुविधा पुरवणी योजनेच्या अंतर्गत विविध कामांचं या ठिकाणी आपण भूमिपूजन आणि लोकार्पण करतोय, जेणेकरून नागरिकांना चांगल्या प्रकारचे त्या ठिकाणी व्यापारी संकुल या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. तसंच एक व्यापारी संकुल समोरच्या बाजूला होणार आहे आणि आपण जे काही रस्ते विविध भागातले मंजूर केलेले, ते पण आता टप्प्याटप्प्याने त्याला प्रशासकीय मान्यता मिळते. त्याचे पण कामं जसे जसे मंजूर होतील त्या पद्धतीने आपण ते कामं पूर्ण करण्याचे हे करतोय. तूर्त फक्त खडीकरणाचे कामं होतील आणि पावसाळा संपल्यानंतर डांबरीकरणाचे कामं त्या ठिकाणी चालू होतील. तर याची सर्वांनी त्या ठिकाणी नोंद घ्यावी. कुठं काही चुकीचं होत असेल, काही शंका असेल तर निश्चितपणाने आपण मला संपर्क करावा, नगरपालिकेला संपर्क करावा, कारण निधी काय परत परत येत नसतो. जे काही काम होत असेल ते व्यवस्थित झालं पाहिजे. भले कमी अंतर झालं तरी चालेल, पण झालेलं काम हे व्यवस्थित झालं पाहिजे, बरंच काळ टिकलं पाहिजे, याची काळजी आपण सर्वांनी नागरिकांनी देखील घ्यावी. माझंही लक्ष आहे, नगरपालिका पण आता नवीन इंजिनियर आलेले, त्यांचंही लक्ष राहील. जे काही काम होईल ते व्यवस्थित झालं पाहिजे याची आपण त्या ठिकाणी काळजी घ्यावी. एवढं बोलतो. आपण सर्वजण आले त्याबद्दल आपले सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
एसएन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.